भरपूर शिक्षण झालेली मुलं सरकारच्या नावाने आणि नशिबाच्या नावाने बोंबा मारत असतात, परंतु आज मी तुम्हाला एका अशा उच्च शिक्षित तरुणाला भेटवणार आहे ज्यांनी रोडच्या कडेला, कॅमेरामॅनला सांगेन फिरवून दाखवा, रोडच्या कडेला एक छोटासा व्यवसाय सुरू केलेला आहे फक्त 20,000 रुपयामध्ये आणि दिवसाला जवळपास 4 ते 5 हजार रुपये तो या व्यवसायापासून कुठलीही लाज न बाळगता कमावत आहे. तर आपल्यासोबत आहेत लातूर येथील दयानंद जाधव सर, ज्यांचा जो शॉप आहे पुरणमल लाहोटी शाळेच्या समोरच. यांनी छोटासा, तुम्ही पाहू शकता, 5 बाय 6च्या एक छोट्याशा गाड्यामध्ये यांनी हा व्यवसाय सुरू केलेला आहे, एक छोटीशी मशीन लावून, आणि दिवसाला 4 ते 5 हजार रुपये कमवत आहेत. म्हणजे तुम्ही विचार करू शकता, जर आपण कंपनीमध्ये कामाला गेलो तर 10 ते 15 हजार रुपये आपल्याला सॅलरी मिळणार आहे, परंतु आपण जर नारळ पाण्याचा व्यवसाय करायचा म्हटला की आपल्याला लाज वाटते, शरम वाटते की आपण सुद्धा हा व्यवसाय कसा काय करू शकतो. हे तर काम UP Bihari लोकांचं आहे, परंतु या व्यवसायामध्ये पैसा आहे आणि आपल्या लोकांचं लक्ष तिकडे गेलेलं नाही. परंतु साहेबांची मला तारीफ करायची यासाठी की साहेबांनी हा व्यवसाय सुरू केलेला आहे आणि दिवसाला 4 ते 5 हजार रुपये कमवत आहेत. महिन्याला लाख ते 1.5 लाख रुपये, कुठेही 10-12 हजार रुपयाची नोकरी करण्यापेक्षा. तर साहेब हे सांगा, बऱ्याच महाराष्ट्रातील तरुण वर्ग हा व्हिडिओ पाहत आहे, तर त्यांच्यासाठी काय सांगाल? नारळ पाणी व्यवसाय म्हणले की बरेच लोक तुच्छतेने पाहतात की बाबा हा छोटासा व्यवसाय करतोय, तर त्यांच्यासाठी काय सांगाल?
सर, नारळ पाणी हा व्यवसाय एकदम स्टँडर्ड व्यवसाय आहे. कुठलंही केमिकल वगैरे नाही.
इकडे बघून जाऊ.
आपल्याला कुठल्याही प्रकारचे जास्ती इन्व्हेस्टमेंट करायची गरज नाही सर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आपण इक्विपमेंट वापरतो ते इक्विपमेंट आहे जे आहे ना, हे पूर्ण SS आहे आणि ह्याच्यामध्ये कसलीही रिस्क नाही. हा बिझनेस जो आहे ना तो कमीत कमी 20,000मध्ये सुद्धा चालू होतो. बिझनेसचे स्टार्टअप हे एकदम कमी बजेटमध्ये आहे आणि बऱ्याचशा तरुणांना काय वाटतं की बिझनेस म्हणजे लॉस होईल किंवा परवडणार नाही किंवा माल भेटेल का, कुठं पॉईंट होईल का किंवा अनंत अडचणी सांगतात. पण स्टार्टअपसाठी नारळ पाणी हा बिझनेस एकदम योग्य आहे असं मला वाटतं सर. कारण की या बिझनेसमध्ये तुम्हाला पैशाची जास्ती गरज पडणार नाही. फक्त आणि फक्त 20मध्ये तुम्ही व्यवसाय 20,000मध्ये चालू करू शकता सर.
तर मला आणखी एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे, हे जे नारळ आहेत होलसेलमधून तुम्ही कुठून आणताय?
सर, हे नारळ आपल्याला गोलाईमध्ये फ्रूट मार्केट आहे, तिथं ह्या नारळ पाण्याच्या गाड्या येतात, तिथून आपण होलसेल दरात नारळ खरेदी करू शकतो.
म्हणजे तुम्ही पण तुमच्या जिल्ह्यातील जे काही फ्रूट मार्केट आहे तिथे जाऊ शकता, होलसेलमध्ये हे नारळ तुम्हाला भेटणार आहेत. मी किंमत विचारणार नाही काय आहे, कारण कुठल्याही व्यवसायाचा एक सस्पेन्स असतो. तर सर हे तुम्ही होलसेलवरनं इथं घेऊन येत आहे आणि दिवसाला किती नारळांचा सेल आहे तुमचा?
सर, अंदाजे कमीत कमी 200 ते 250 नारळ आम्ही डेली कटिंग आहे माझी. कधी जर बाय चान्स जर ऊन वगैरे वाढलं तर त्याच्यापेक्षाही जास्त जाऊ शकते, पण कमीत कमी सर 250 तर नारळ मी रोज डेली कट करतो सर.
तर सर बरेच लोक म्हणतील की हा 12 महिने चालणारा व्यवसाय आहे का? 12 महिने चालतो का व्यवसाय?
हा सर, 12 महिने चालतो हा व्यवसाय. कारण की पेशंटसाठी वगैरे रेग्युलर पिणारे कस्टमर असे बरेचसे लोकांना जे याची आवड निर्माण झाली आहे सर. नारळ पाणी कसं झालं सर, थम्सअप, कोको कोला वगैरे अदर जे शीतपेय आहेत त्याच्यामध्ये सर केमिकल साईड इफेक्ट वगैरे आहेत. नारळ पाण्यामुळे तुम्हाला कुठलाही साईड इफेक्ट नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जे हॉस्पिटलमध्ये वगैरे किंवा तुम्ही केमिकल युक्त जे भेसळयुक्त जे काही खाता तुम्ही ते न खाता फक्त नारळ पाणी जे आहे फक्त सर नॅचरल आहे, याच्यामध्ये कुठलीही मिलावट नाही. त्याच्यामुळे तुम्ही जास्त कस्टमर जे आहेत ते आता नारळ पाण्याकडे वळू लागलेत. त्याच्यामुळं नारळ पाणी हा बिझनेस चालू करण्यासाठी कोणी इच्छुक उमेदवारांनी कधीही चालू केलं तरी चांगलं राहील, कारण की हा बिझनेस कधीही बंद पडणार नाही सर. विदाऊट केमिकल असल्यामुळे कुठलेही कस्टमर आपल्यावर कोणी ॲक्सेप्ट घेऊ शकत नाही, कारण की हे जे आहे नॅचरल आहे एकदम. त्याच्यामुळं तुम्ही कधी कुठेही चालू करू शकता सर. कमीत कमी बजेटमध्ये हा व्यवसाय चालू होऊ शकतो सर.
म्हणजे मंडळी, कमी बजेटमध्ये जास्त उत्पन्न देणारा हा व्यवसाय आहे. जर तुम्हाला पण हा व्यवसाय सुरू करायचा असेल, हे अशी मशीन खरेदी करायची असेल तर मशीन मॅन्युफॅक्चरचा नंबरसुद्धा मी तुम्हाला स्क्रीनवरती दिलेला आहे. म्हणजे तुम्हाला व्यवसाय अगदी सोप्या रीतीने कसा केला जातो, म्हणजे व्यवसाय अगदी तुम्ही सोप्या रीतीनं आपल्या शहरामध्ये, तुम्ही पुणे असेल, मुंबई असेल, प्रत्येक जिल्ह्यामध्ये तुम्ही असे हजारो जरी शॉप सुरू केले तरी या व्यवसायाची डिमांड कमी होणार नाही. कारण तुम्ही हॉस्पिटलमध्ये एक नजर मारा, हजारो पेशंट त्या ठिकाणी ॲडमिट आहे. प्रत्येकाला शुगर, बीपी, बरेच लोक आता जागरूक झालेले आहेत की आपणाला बाहेरचं शीतपेय म्हणजे केमिकलयुक्त शरीरामध्ये घालायचं नाही, जे नॅचरल आहे तेच वापरायचे. त्यामुळे या व्यवसायाला डिमांड भरपूर आहे. जर तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा असेल, ही मशीन खरेदी करायची असेल तर नंबर स्क्रीनवरती दिलेला आहे, तुम्ही त्यांना कॉल करू शकता. आणि दयानंद सरांचा शॉप जरी व्हिजिट करायचा असेल तरी सुद्धा तो तुम्ही करू शकता. तर परत भेटू का नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय महाराष्ट्र.